नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग
25 मे
2024,
शनिवार,
क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू,
वैशाख कृष्ण द्वितीया संध्याकाळी 6 वाजून 59 मिनिटापर्यंत. ज्येष्ठा नक्षत्र सकाळी 10 वाजून 36 मिनिटानंतर मूळ नक्षत्र. सिद्धयोग सकाळी 10 वाजून 6 मिनिटानंतर साध्ययोग. तैतिलकरण सकाळी 7 वाजून 15 मिनिटानंतर गरजकरण. चंद्ररास वृश्चिक सकाळी 10 वाजून 36 मिनिटानंतर धनुरास. सूर्यरास वृषभ. आजचा दिवस सकाळी 11 नंतर चांगला.
राहू काळ सकाळी 9 वाजून 16 मिनिटापासून 10 वाजून 54 मिनिटापर्यंत.
चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.